हात असे मांडीवर ठेवायचे आहेत. जमिनीवर किंवा खुर्चीवर कुठेही तुम्ही बसू शकता. प्रथमतः दोन्ही नाड्यांच्या संतुलनासाठी प्रथम आपल्याला उजवा हात जमिनीवरती म्हणजे धरणी मातेवर ठेवून मग डोळे बंद करून इथे आपण एक प्रार्थना करायची आहे. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमची इडा नाडी शुद्ध करा. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमची इच्छाशक्ती शुद्ध करा. मग उजवा हात मांडीवर घ्यायचा आहे, डावा हात आकाशाकडे करायचा आहे. इथे म्हणायचंय, परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमची पिंगला नाडी शुद्ध करा, आमची क्रियाशक्ती संतुलित करा. ह्या अवस्थेत थोडं थांबल्यानंतर डावा हात मांडीवर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला उजवा हात हृदयावर ठेवायचा आहे आणि इथे हृदयामध्ये लक्ष देऊन म्हणायचंय, मी शुद्ध आत्मा आहे, मी शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, अहंकार नाही, मी शुद्ध आत्मा आहे, असं हृदयापासून म्हणायचंय. या अवस्थेत थोड्या वेळ थांबायचंय आणि त्यानंतर आपला उजवा हात कपाळावरती आडवा ठेवायचा आहे. थोडीशी मान पुढे झुकवायची आणि दोन्ही हाताने डोकं दुखल्यावर जसं दाबतो तसं दाबायचंय आणि हृदयापासून म्हणायचंय मनामध्ये, परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी सर्वांना माफ केलं आहे, माझा कुणावरही राग नाही. खरोखर हृदयापासनं मनामध्ये सर्वांना माफ करायचंय, मी सर्वांना माफ केलं आहे. या अवस्थेत थोड्या वेळ थांबायचंय आणि त्यानंतर डोक्याच्या मागं हात ठेवायचा आहे, मान वर करायची आहे आणि पुन्हा म्हणायचंय, परमपूज्य श्री माताजी, कळत न कळत जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर कृपा करून मला देखील माफ करा. आणि शेवटी आपला उजवा हात ताणून टाळूवर दाबायचा आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गोल गोल फिरवायचं आहे आणि फिरवत असताना मात्र हृदयापासून म्हणायचं आहे की परमपूज्य श्री माताजी, कृपा करून मला निर्विचार ध्यान करून घ्या, निर्विचार स्थितीची अनुभूती मला प्रदान करा. आणि मग पुन्हा चेक करू शकता. आता उजवा हात खाली घ्यायचा आहे आणि ह्या अवस्थेत ध्यान करायचं आहे.